मराठा समाजाचे समाज मंदिर जमीनदोस्त, वडगाव ग्रामस्थांचा न्यायासाठी लढा. पेण तालुक्यातील वडगाव येथील मराठा समाज मंदिर पाडल्याने मराठा समाज बांधव आक्रमक झाले आहेत. दोन अंगणवाड्या असताना मराठा समाज मंदिर पाडून पुन्हा तिसरी अंगणवाडी उभी करण्याचा घाट स्थानिक लोकप्रतिनिधींनी घातल्याचा आरोप वडगाव ग्रामस्थांनी केला आहे. न्याय मिळावा यासाठी मराठा समाज बांधवांनी तालुका आणि जिल्हा स्तरावर संबंधित विभागाकडे पत्रव्यवहार केला आहे. मात्र प्रशासनाचे दुर्लक्षित आणि अन्यायकारक धोरण मारक ठरत असल्याचे येथील ग्रामस्थ आणि महिलांनी सांगितले.
मी वैशाली सुनील सालवी, पेण तालुका वडगाव ग्रामस्थ, वडगाव येथे मी ग्रामपंचायत सदस्य आहे. <clears throat> आमच्या इथे <clears throat> दोन अंगणवाडी असून तिसरी एक समाज मंदिर तोडून तिसरी अंगणवाडी बांधण्याचा इथे सरपंचांचे पती यांनी घाट घातलेला आहे. आमच्या इथे एक आदिवासींना समाज मंदिर आहे, मुसलमान लोकांना समाज मंदिर आहे, पण आम्हाला मराठ्यांना समाज मंदिर नाही. आमच्या मराठी समाजांवर अन्याय, वारंवार अन्याय होत आहे.
सदर इमारत का तोडली असता आम्ही विचारणा केली तर त्याबद्दल आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही. या संदर्भात आम्ही शासनाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण आम्हाला त्यानंतर असे निदर्शन आले की या समाज मंदिर तोडून या ठिकाणी अंगणवाडीचा इमारत बांधण्याचा काही मंडळींकडून घाट घालण्यात येत आहे. आम्ही या संदर्भात प्रशासनाला किंवा तिथल्या स्थानिक ग्रामपंचायतीला याबद्दल विचारणा केली व गावामध्ये एक अंगणवाडी असताना दुसऱ्या अंगणवाडीची काही आवश्यकता नसताना या ठिकाणी अंगणवाडीची काही गरज नाही आहे याची लेखी पत्र व्यवहार करून त्यांना सगळी माहिती दिली असताना, परंतु कोणत्याही प्रकारची त्यांच्याकडनं दखल न घेता सदर अंगणवाडीचा काम चालू आहे.
मराठा समाज मंदिर पाडून तिथं अंगणवाडी तयार करण्यास कोणतीही परवानगी दिली नसल्याचे उपअभियंता पेण यांनी सांगितले. अंगणवाडी इमारतीच्या कामाचे बिल अदा करण्यात येऊ नये असे पत्र पेण पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी लता मोहिते यांनी संबंधित प्रशासनाला दिले आहे. मात्र यापूर्वी उपअभियंता यांनी काम न करण्याचे पत्र दिले असताना दुसरीकडे गटविकास अधिकारी यांनी काम करण्यात यावे असे पत्र दिले होते. त्यामुळे वडगाव ग्रामस्थांनी मराठा समाज मंदिर वाचवण्यासाठी व्यापक स्वरूपाचा लढा पुकारला आहे. रायगड जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेऊन आम्हाला न्याय द्यावा अशी जोरदार मागणी मराठा बांधवांनी केली आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.